दिनांक 21 जुलै 2024 रोजी bhadji तालुका khultabad जिल्हा chaatrpati sambhaji nagar या ठिकाणी एक गरीब मराठा कुटुंबाचं मधील व्यक्तीचं निधन झालं आणि antyavidhi साठी smashanbhumi मध्ये नेण्यात आलं. smashanbhumi मध्ये ते प्रेत नेल्यानंतर काही समाज बांधवांनी ते अडवलं की ह्या ठिकाणी antyavidhi करू नका. smashanbhumi ही सार्वजनिक असते. आज घटनेने आम्हा तुम्हाला सर्व अधिकार दिलेला आहे. कोणत्या मंदिरामध्ये, मस्जिदमध्ये, चर्चमध्ये जाताना पूजा आणि दर्शनाचा अधिकार सर्व समाज बांधवाला दिलेला आहे. हिंदू बांधवसुद्धा दर्गामध्ये, चर्चमध्ये, मस्जिदीमध्ये जातात आणि आज मुसलमान समाज बांधव आषाढी एकादशीनिमित्त खूप लोकांना शुभेच्छा दिल्या आणि वारीमध्ये पण भरपूर मुसलमान समाज व इतर समाज सर्व जाती धर्मांनी एकताची ताकद ह्या महाराष्ट्रामध्ये दाखवलेली आहे. आज आपण शाळेमध्ये जात असताना आपण प्रार्थना म्हणतो की जनगण मन, हिंदू मुस्लिम शीख ईसाई हम भाई भाई आहे. आपण अखंड एकत्रपणा कधी दाखवला तर गावालाही एक पुरस्कार मिळतो आणि गावाची प्रतिमाही चांगली वाढते. चार भाऊ एकत्र कधी आलं तर सगळे गाव छोट्या मोठ्या जातीचा मोठा भाऊ हा मराठा समाज आहे. या मराठा समाजाने ह्या छोट्या जातीला प्रेम आनंद देऊन यांना सहकार्य करावा, एवढं ह्या प्रसंगी मी बोलतो. अशोक बबनराव पगार, एक सामाजिक कार्यकर्ता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.